नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Pandurang Salve official YouTube channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता आपण फिरत असताना पाहतो की सध्या आमच्या जे काही तालुका आहे घनसावंगी तालुका, या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात टरबूजाची जी काही लागवड होत आहे सध्या. आता टरबूज लागवडी करण्यासाठी आपल्याकडं पुरेसं मनुष्यबळ हे नसतंच, तर त्यातील काही जे काही लागवडीचा अनुभव असतो त्या जोरावरच आपल्याला टरबूजाची लागवड करावी लागते आणि माहिती ही असणं टरबूज लागवडीला ही खरंच म्हणजे एक गरज झाली आहे सध्या. आणि आता मी फिरत असताना जो काही भाग आहे घनसावंगी परिसराचा, त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात बरेच गावामध्ये सध्या टरबूज लागवड होत आहे. आणि मग आता अशाच एका शेतकऱ्याच्या आपण प्लॉटमध्ये आहोत आणि जे काही मजूर आहे टरबूज लागवडीचं, जवळपास बीड जिल्ह्यातील लेबर मजूर आहेत आणि त्यांना एक माहिती विचारल्यावर अशी माहिती भेटली की जे काही गाव आहे त्यांचं भोगलगाव, तालुका गेवराई, तर या ठिकाणचे बरेच असे मजूर सध्या जे काही टरबूज लागवडीच्या साठी आपल्या भागामध्ये दाखल झालं आहे. आणि हे टरबूज लागवडीसाठी त्यांना म्हणजे जे काही त्यांचा समाज आहे भोई समाज, तर तो मोठ्या प्रमाणात सध्या टरबूज लागवड करताना दिसतो. म्हणजे प्रत्येक आमच्या तालुक्याचं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा काही भागामध्ये विशेषतः जिथं टरबूज लागवड जास्त मोठ्या प्रमाणात होत असते या हंगामामध्ये, तर त्या ठिकाणी अशा अनुभवी मजुराची आवश्यकता असते किंवा गरज असते. मग ते शेतकऱ्याकडून आपण काय म्हणतो त्याला बटाईनं असेल किंवा अर्धालीनं असेल, असं दोन्ही प्रमाण जे काय असतं त्याप्रमाणे ते टरबूज लागवड करतात. आणि मग उत्पन्न निघाल्याच्यानंतर जो काही खर्च वजा जातो त्या शेतकऱ्याला काही आणि त्या मजुराला काही असा खर्च हा घेतला जातो. तर आज आपण आहोत कैलास लिंबुरे यांच्यासोबत. तर कैलास भाऊ, आता ह्या चॅनलचा उद्देश हाच असतो की असे शेतकऱ्यांना थोडीफार माहिती व्हावी आणि आपण तुमच्यासारख्या जे काही छोटे छोटे मजूर आहेत किंवा व्यवसाय करणारे आहेत, तर अशा शेतकऱ्यांना किंवा व्यावसायिकांना आणि तुमच्यासारखे असे कष्टाळू जे काही लोक आहेत, म्हणजे एक नवीन उभारी देण्याचं काम करतात इतरांनाही, अशाच लोकांना भेटतो.
हां. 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 हां.
आणि म्हणूनच मी आज तुमच्या शी संवाद साधतो या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तुमचं असं मनपूर्वक स्वागत आहे या आमच्या चॅनलवर. तर कैलास भाऊ, आता मला सुरुवातीला तुमचा परिचय द्या, गाव सांगा आणि किती दिवस झाले आमच्या या तालुक्यामध्ये सध्या आहेत तुम्ही. आता सुरुवातीला परिचय आणि गावात नाव सांगा.
मग आम्ही भोगलगावचे.
हां हां, गाव सांगा.
कैलास लिंबुरे.
आम्ही 15-20 दिवस झाले आलो इकडं.
बरं बरं बरं
आणि आमची पहिल्यापासून वापर आहे टरबुजाची.
बरं बरं. पहिल्यापासून येण्या जाण्याचं तुमचं काही ठिकाण हे आहे.
हां हां
आणि बरं, किती दिवसापासून हा जो टरबूज लागवडीचं तंत्रज्ञान अवगत आहे तुम्हाला, म्हणजे वडिलोपार्जित आहे का किती वर्ष झाले?
हा हा वडील वडील पद्धत.
बरं बरं, वडिलोपार्जित.
हां हां.
बरं, आता या भागामध्ये तुमच्या गावातील किती मजूर दाखल झाले सध्या बरं टरबूज लागवडीसाठी?
70 एक जण आहेत.
70 एक जण.
हां हां हां
बरं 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 बरं. कैलास भाऊ, आता आपण म्हणजे मागच्या वेळेसच मी बऱ्याच शेतकरी मित्रांना सांगितलं की असं काही एक तुमच्यात सुद्धा एक कला आहे.
हां
बरं, आता हे कशी टरबूज लागवड करतो सुरुवातीपासून आपण, काय काय असते पद्धतीची, सगळ्या शेतकरी मित्रांना सांगा आपल्या आता.
हां. ते आमची पद्धत असती बेड पाडणं, मल्चिंग आथरणं, मग त्याच्यावर खत टाकणं, मग नंतर बी आणणं, मग नंतर झालं की मग पाणी सोडणं, मग त्याच्यानंतर मग पुन्हा मोठाला माल झाला की पुन्हा पुन्हा खत आणणं आणि सोडणं.
हां हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरं बरं.
हां
म्हणजे खतं आणि औषधाचा जो काही टरबूजाला सगळ्या ड्रीपद्वारे किंवा तुषारद्वारेच आपण देतो सध्या, बरोबर ना?
हां हां.
तर मला हे सांगा सुरुवातीला आता काय आहे की आपण याची सुरुवात म्हणजे कुठून सुरुवात करावी लागते टरबूज लागवडीची?
ते खतापासून सांगू?
हां, म्हणजे लागवडीपासून सांगा आमच्या सगळ्या शेतकरी मित्रांना.
हां हां हां. आमचं बी जिगणं गोल्ड, रशिका, इराट, सुरशी.
हां हां. हं, हं. हां हां. बरं बरं. आता हे झाले समजा त्याचे बियाण्याचे नाव, बरोबर ना?
हां हां हां
आणि म्हणजे सुरुवातीला याची लागवड कशी, किती मजूर समजा किती जणं लागतात तुम्हाला हे लागवडीसाठी? आता पन्नी म्हणजे जे काही आपण मल्चिंग पेपर म्हणतो ते आथरा लागतो, याला सरी पद्धत आहे.
हां हां. त्याला ट्रॅक्टर लागत ना.
हां हां. ट्रॅक्टरची सुरुवात म्हणजे सरी पाडावं लागते.
हां, सुरुवात.
हां.
हा, त्याला यंत्र लागत आहेत पाडायला, त्याला बैल लागत आहेत, मग त्याला पन्नी बैलांनी आथरा लागती.
हं, हं, हं. हां हां हां. बरं बरं बरं. आता म्हणजे सुरुवातीचा जो काही आपण म्हणतो त्याला सरी पाडून नंतर जो मल्चिंग पेपर असतो तो आथरा लागतो आणि नंतर बियाचं लावायचं का हे टरबूजाचं?
हां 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 हां. नंतर बी लावायचं.
बरं बरं बरं.
हां.
किती
पन्नी आथरच्या नंतर आपण बी लावायचं त्याच्यात.
बरं बरं बरं.
हां.
आणि किती कालावधी असतो या टरबूज जो फळं येईपर्यंत समजा?
त्याला लागत आहेत 3 महिने.
3 महिने.
हां.
बरं बरं. मग ह्या 3 महिने तुम्ही कसं काय?
त्या 75 दिवस लागत आहेत.
75 दिवस. बरं बरं.
हां हां.
शेतकरी मित्रांनो, आता 75 दिवसाचा कालावधी असतो टरबूज येईपर्यंत. आणि एक आता त्यांचं जे आपण पाहतो की त्यांचा मुलगा बी आपल्यासोबत आहे. आणि नंतर हे बघा आता शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो त्यांची एक असं म्हणजे शेतामध्ये त्यांचे राहण्याची व्यवस्था ते करत असतात. एक आपण बघू शकतो तिकडं एक आपल्याला हे दिसतं सध्या त्यांची जी काही राहण्याची व्यवस्थासाठी आपण काय म्हणतो त्याला एक झोपडी किंवा झोपडी किंवा कोपी म्हणतो आपण साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर कोपी असते.
झोपडी झोपडी. हा, कोपी. हां हां
आणि ते इथंच जवळपास 75 दिवसाच्या पुढे सुद्धा म्हणजे पूर्ण जो काही टरबूज जो मार्केटचा जाईपर्यंत त्यांचा म्हणजे आपण म्हणतो घर संसार हा इथं शेतामध्ये असतो.
हां हां हां
आणि इथूनच मग ते आपल्या जे काही पिकाची जी वाढ आहे ती वाढ होईपर्यंत किंवा मार्केटला टरबूज जाईपर्यंत शेतामध्ये थांबलेले हे असतात.
हां.
तर कैलास भाऊ, आता म्हणजे खरंच जो काही टरबूज लागवडीचा हंगाम आहे सध्या मोठ्या प्रमाणात, तर बरं आता तुम्ही वडिलोपार्जित हा हे व्यवसाय का बरं कसं म्हणजे तुम्हाला आमच्याकडे या भागातले शेतकरी बोलवतात फोनवर का काही ओळख असते बरं तुमची दरवर्षी?
हां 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 हां. नाही नाही, ओळख असते ना, शेतकऱ्याची ओळख असते.
बरं बरं. हं, हं.
पाहुणे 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 भेटत आहेत शेतकरी आपल्याला, असं असतं ते.
बरं बरं. हं, हं, हं. बरं बरं.
हो.
आणि आता हे जवळपास 75 दिवस तुमचा इथं मुक्काम आहे.
हां
हां, आता बरं याला खतं आणि बाकी फवारणीचं कसं कालावधी किती दिवसाला असते?
हां, फवारणी करावं लागते. फवारणी आता ते रोग पडण्यावर आहे ती, जसा रोग पडन तसा फवारणी असते.
हं, हं, हं.
हां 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 हां.
म्हणजे जसं काही हवामान असेल तसं. आणि कशी ओळख कशी होती तुम्हाला याच्या म्हणजे रोग कोणता आहे काय?
म्हणजे ते झाडाला बघायला लागत आम्हाला, हातावर असं मारून तेव्हा त्याच्यात रोग बघतो, खाली असं पानं खाली वर करायला लागते, मग ते रोग सापडतो आपल्याला.
हं, हं. हं, हं. बरं बरं बरं.
त्याच्यामुळं आम्ही 3 महिने शेतामध्येच राहतो.
हं, हं, हं. बरं बरं.
हां
आता दरवर्षी तुमचं हे गावाकडे शेती आहे का?
हां, गावाकडे शेती आहे ना.
बरं बरं बरं.
हां
नाही, एक शेतकरी मित्रांनो एक कौशल्य आहे त्यांच्यामध्ये आणि एक कौशल्य आपण ते म्हणतो बघूया आपण. आता जो काही मल्चिंग पेपर पाहतो आपण, तर हे बघा शेतकरी मित्रांनो, असं काही जे सुरुवात झाली म्हणा ह्या याची, तर किती दिवस झाले बरं कैलास भाऊ याला आता ह्या जो काही हे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी 10 दिवसाचं हे टरबुजाचं पीक आता म्हणजे जे मल्चिंग पेपर आहे त्या मल्चिंग पेपरच्या वर निघत आहे.
हां हां. आज ह्याला 10 दिवस झाले. हां, 10 दिवस झाले. हां हां
बरं आता हे जे पन्नीचं जे बघते सगळे शेतकरी मित्रांनो, तर जे काही कैलास भाऊ आता हे जे काही रोप निघत आहे टरबुजाचं, तर हा जो काही जो राऊंड आहे त्याचं कसं तंत्रज्ञान आहे तुम्हाला अवगत सगळं?
हां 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 हां. सगळं त्याला पुन्हा माती भरायला लागते त्या रोपाला.
म्हणजे हां हां. हं, हं.
थोडं खड्डं जर असलं का थोडी माती भरायला लागते त्याच्यात.
हं, हं. बरं बरं.
हां, त्याचं म्हणजे गर्दा तयार होतो त्यात जास्ती.
हं, हं. बरं. हं, हं, हं. आणि आता शेतकरी मी सगळ्या मोठ्या प्रमाणात टरबूज लागवड करीत आहे.
हां,
याला बरं म्हणजे पाण्याचा कालावधी किंवा ते कसं असतं सगळ्या शेतकरी मित्रांना सांगा.
पाण्याचं ते शेत बघून असतं ते, हलकी भारी जमीन असली का कमी जास्ती पाणी सोडावं लागत त्याच्यात.
हं, हं. हं, हं. बरं बरं.
हां
आता काय भाऊ, आपण ज्या शेतामध्ये थांबलो आहोत ती शेती मला म्हणजे चांगली काळी म्हणजे म्हणजे जमीनवर थोडी मध्यम बी म्हणता येईल, चांगल्या प्रकारची दिसते.
हां हां, काळीची ना. हां हां हां.
तर हिला म्हणजे पाण्याचं हे कसं नियोजन मग
पाण्याचं ह्याला एकदा अमोनिया सोडताना आता फुल सोडायचं.
किती दिवसाचा कालावधी असतो याला?
ह्याला पहिल्या बारचीनी बी लावलं का आपण त्या टायमाला 7 दिवसांनी पुन्हा अमोनिया सोडायचा, अर्धा अर्धा तास.
हं, हं. हं, हं.
अर्धा तास झालं का पुन्हा मग त्याला 17-18 दिवस पाणी नाही द्यायचं.
बरं बरं बरं.
हां.
आणि याला आता समजा जे काही सध्या याचा वातावरणाचा परिणाम सध्या काही होतो का बरं? बरं आता अनुभव आहे तुम्हाला वडिलोपार्जित, तुम्ही हे टरबूज लागवड.
नाही आता सध्या, हां, सध्याला काहीच धुई आली तर थोडा होतो थोडं परिणाम,
हं, हं.
हं, हं, हं.
धुई आल्यावर.
नाही, आता मागच्या आठवड्यामध्ये बी मोठ्या प्रमाणात वातावरणामध्ये बदल झाला.
तर ते हां.
आता बी थोडंसं वातावरण म्हणजे खूप थंडी असं जाणवतो.
हां. हां.
याला काय मग कोणतं ऋतुमान जास्त सहन करतं? समजा थंडी जास्त चालते का गरमी?
नाही नाही, गरमाट पाहिजे त्याला. हां, गरमी लागते.
हां, हां. जास्त.
त्याच्यामुळे पन्नी आपण आथरली कशासाठी?
बरं, बरं. बरं, आता टरबुजामध्ये बऱ्याच जे काही लागवडीच्या जे काही जाती असतात ते आहेत.
हां हां.
तर बरं, ही म्हणजे खाण्यायोग्य ही जात कोणती चांगली असते बरं? तुमचा अनुभवही मोठा असेल सध्या या क्षेत्रात.
टोटल आहे खाण्याचा अनुभव.
हां, पण त्याचं काही संकरित म्हणतो आपण, काही गावरान म्हणतो, असा काही प्रकार आहे का याच्यामध्ये बी?
हां, त्याच्यात फक्त हां, नाही नाही, त्याच्यामध्ये काहीच फरक नाही.
हां, हां.
फक्त खतामध्ये फॉल्ट पडतो टरबूज खाण्यात.
हां, हां.
खतं सोडायला आहेत का जे आपण, त्याच्यामुळे थोडा फॉल्ट पडतो.
हां, हां. बरं, बरं. नाही, आता तुमचं शिक्षण किती सध्या झालेलं?
हां, मग 25 झाले.
बरं, 5वी होय. पण तुमच्या भागातलं बी मोठ्या प्रमाणात शेतकरी मित्रांनो, आता आपण म्हणतो की अनुभवाच्या जोरावरच माणूस शिकतो किंवा पुढे जात असतो किंवा आपला घर संसार हा चालत असतो.
हां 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 हां.
तर एक कैलास भाऊला सुद्धा असा एक मोठा अनुभव या टरबूज लागवडीच्या क्षेत्रातला आहे. आणि आज टरबूज लागवडीच्या तंत्रज्ञानाबद्दलच आपण थोडक्यात का होईना या म्हणजे कैलास भाऊसारख्या एक छोट्या परिस्थितीतून म्हणजे आलेल्या किंवा त्यांना एक या या तंत्रज्ञान या टरबूज लागवडीचं माहीत असलेल्या कैलास भाऊंना भेटत आहोत. कैलास भाऊ, काय काय शेतकरी मित्रांना काय सल्ला देणार तुम्ही तुमच्यामार्फत? काय म्हणजे असे पिकं घेतले पाहिजे का शेतकऱ्यांनी?
प्रत्येक शेतकऱ्याने टरबूजाचं पिकं घ्यायला पाहिजे.
हं, हं.
2-2.5 महिन्याचं पीक आहे ती.
बरं, बरं, बरं. हां, हां.
तुमच्या दुसऱ्या पिकाला कोणत्याच ऐकत नाही.
हं, हं.
2-3 महिन्यात जिकडं तिकडं.
हं, हं, हं.
हां
आणि आणि काय बरं मार्केट दरवर्षी काय असतं हे सांगा सगळ्या शेतकरी मित्रांना. आता आपण ज्यावेळेस टरबूज निघतील तुमचे त्यावेळेससुद्धा एकदा मी म्हणजे भेटून तुम्हाला पुन्हा एकदा तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्या शेतकरी मित्रांना भेट देणार आहे.
हां हां.
पण कसं मार्केट असतं, काय भाव असतो, आज कुठं याचं मुख्य मार्केट किंवा इथं व्यापारी येतात का, काय सांगा सगळ्या शेतकरी मित्रांना.
नाही नाही, इथं आपण फोन लावणार, व्यापारी इथं येणार.
हां.
कधी जास्ती कमी रेंज होती, पण 7-8चा भाव का उभे राहतो.
7-8 म्हणजे काय?
हां, टन.
7-8 म्हणजे हे टन, 7-8 हजार रुपये टन.
टन टन असं.
हां, तर बरं. आणि इथंच समजा व्यापारी येतात, इथूनच माल उचलला जातो तो.
हां हां, इथून जागेवरून.
बरं, बरं. बरं, गेल्या वर्षी कसा भाव होता सध्या?
गेल्या वर्षी 12, 13, 14 होता ना. गेल्या वर्षी पाणी कमी होतं ना.
बरं. बरं, बरं. पाणी कमी होतं गेल्या वर्षी.
हां हां, म्हणजे टरबूज लागवड कमी झाली ती.
कमी होती. मग तुमच्या भागातले मजूरसुद्धा गेल्या वर्षी
हां हां, कमी गेलते ना. जिथं आपल्याला 5 एकर लावायची तिथं 2-2 एकर लावण्यात आली.
बरोबर आहे.
हां
शेतकरी मित्रांनो, आता यावर्षी चांगला पाऊस झाला आणि या पावसाच्या जो परतीचा पाऊस म्हणतो आपण, तो पाऊस चांगला झाला आणि मोठ्या प्रमाणात प्रत्येक भागामध्ये शेततळे असतील किंवा मोठाले लघु प्रकल्प सिंचन तलावही मोठ्या प्रमाणात भरलेले दिसतात आपल्याला.
हां हां
आणि म्हणजे पाण्याची जी उपलब्धता असते ती सध्या पुरेशी आहे. त्यामुळंच या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या टरबूज लागवड होत आहे. तर कैलास भाऊ, पुन्हा एकदा मी तुम्हाला आता शेवटचा प्रश्न विचारतो की काय बरं तुम्हाला आता हे वडवली तंत्रज्ञान आहे, तुम्हाला शेतकरी बोलवतात, काय वाटतं तुम्हाला भविष्यात आणि काय शेतकऱ्यांनी पुन्हा कोणतं पीक घ्यावं का याच्याबरोबर?
हां हां. त्याच्यावर सोयाबीन घेतली तर सोयाबीन घेतल्यावर पण आपल्याला टरबूज लावता येतं.
बरोबर, म्हणजे आंतरपीक म्हणतो आपण त्याला.
हां हा हा आंतरपीक आहे ना ते.
हां हां. पण आता सोयाबीनचा तर हंगाम नाही ना सध्या?
हां. नाही नाही, साहेब नाही, टरबूज निघल्यावर. ह्या निघल्यावर नंतर.
निघल्याच्या नंतर. हां, बरं बरं.
आपण जूनला सोयाबीन पेरली का, नंतर मग त्याच्यावर टरबूज लागत आहेत लवकर, तर उत्पन्न जास्ती होती.
हां हां. हं, हं, हं.
मग जसं टप्प्याखाली टप्प्याखाली आपले रानं चलतात ना, म्हणजे टरबूज लागवड कमी कमी जास्ती होती, म्हणजे मागं मोरं टरबूज निघत आहेत.
हं, हं. हं, हं. बरोबर.
हां
नाही शेतकरी मित्रांनो, म्हणजे यांचं आता आपण विचारलं त्यांना आणि त्यांनी बी सुद्धा सांगितलं की कमी कालावधीचं पीक हे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त घेतलं पाहिजे आणि याला बाजारपेठ मुख्य हा घटक ठरत असतो. तर बाजारपेठाचा सुद्धा एक चढ उतार हा होत असतो काय दरवर्षी.
हां हां
पण बरं, आता तुम्ही तुमचं जवळपास वय मी म्हणजे 35, 32 किंवा 30 असेल.
हां.
पण ह्या तुम्हाला जसं काही तुम्ही इतक्या वर्ष करता, तर बरं एखादं वर्ष असं झालं का की कमी जास्त भाव आपल्याला जाणवला या टरबूज लागवडीचा?
नाही नाही, कधीच नाही जाणला, कधीच जाणलं नाही.
कधीच नाही जाणवला आतापर्यंत नाही.
नाही नाही.
बरं, दरवर्षी किती असतो?
हा, दरवर्षी भाव 5, 6, 7 असा भाव चालतो दरवर्षी.
हं, हं. बरं बरं. जसं तुम्हाला कळतं तसं या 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 भावामध्ये कधीच चढ उतार झाला नाही.
हां हां हां. नाही नाही.
बरं बरं.
हां
म्हणजे आता शेतकरी मित्रांनो, म्हणजे त्यांचा अनुभव असा आहे की जो काही टरबूज लागवडीचा खर्च हा परवडणारा आहे आणि त्याचा जो काही भाव असतो हा आजपर्यंत त्यांनी चढ उतार ही झालेली बघितली नाही, जो काही मार्केटचा भाव असेल त्याच्यामध्ये. तर कैलास भाऊ, तुम्ही आता दरवर्षीच्या या भागामध्ये आता आपण आता टरबूज नक्की तुमचे निघल्याच्या नंतर पुन्हा एकदा मी भेटणार आहे तुम्हाला.
हां. भेटा भेटा.
तर धन्यवाद कैलास भाऊ, तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर बोलल्याशिवाय. नक्कीच शेतकरी मित्रांनो, नक्कीच असा जो काही समाज आहे भोई समाज मोठ्या प्रमाणात या क्षेत्रामध्ये दिसतो आपल्याला टरबूज लागवडी करताना किंवा इतरही समाज असेल, पण खरंच अशा समाजाला एक तंत्रज्ञान अवगत आहे आणि तो समाज आपल्या मेहनतीच्या बळावर नक्कीच एक पाऊल पुढे टाकतो आहे सध्या. खरंच अशा या जिद्दी आणि मेहनती व्यक्तिमत्वाला खरंच आपल्या या यूट्यूब चॅनलकडून अशा खूप खूप शुभेच्छा. त्यांनी असेच काही जे काही नवीन नवीन जे काही लागवडीचे पिकं असतील किंवा नवीन शेतकऱ्यांना एक पुढील काळातही असंच मार्गदर्शन त्यांचं मिळत राहो. नक्कीच एक अशा ही मुलाखत पाहून अनेकांना नक्कीच या कैलास भाऊसारख्या जे काही व्यक्तिमत्व आहे सध्या वेगळं आपल्यासोबत अशा नक्कीच प्रेरणा घेतील हीच अपेक्षा आहे. धन्यवाद कैलास भाऊ तुमचा आमच्या या चॅनल.